उत्सव समितीच्या अध्यक्षपदी माझी निवड करून आणि उपाध्यक्षपदी संगीतभाऊ खरे यांची निवड करून आज आपण आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी कायम या सर्व समाज बांधवांच्या ऋणात राहू इच्छितो. आपण आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मनापासून आपले सर्वांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आज मी माझी भूमिका व्यक्त करण्याच्या आधी या ठिकाणी ज्या बापानं या देशाला एक भारतरत्न बहाल केला, ज्या पित्यानं या देशाला एक अनमोल असं रत्न दिलं, त्या रत्नाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर निश्चितच आम्ही येत्या काळामध्ये सोनं करू. सर्व समाज बांधवांच्या सहकार्यानं, आपल्या सर्वांच्या साथीनं, आपल्या सर्वांच्या सोबतीनं, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा भीमजयंतीचा सोहळा या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी, आनंदात साजरा करण्यासाठी आम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि जी काही उर्वरित कार्यकारिणी या ठिकाणी जबाबदारी आम्ही समाज समाजातील इतर तरुण असतील, आमच्या महिला भगिनी असतील, मला आठवतंय मागच्या जयंती समितीमध्ये देखील गणेशभाई सपकाळे यांनी महिलांना फार मोठ्या प्रमाणावर स्थान दिलं होतं. या ठिकाणी महिलांना कार्याध्यक्ष केलेलं होतं, सचिव केलेलं होतं, अनेक पद या ठिकाणी महिलांना दिलेले होते. म्हणून आपला समाज कुठेही महिलांना डावलत नाही किंवा त्यांना कुठेही मागे सोडत नाही. मी माझ्या या भगिनींना देखील ताई लोकांना विनंती करतो, आपण असा दुराग्रह करू नये. आपला काही गैरसमज असेल ताई, पण आपल्याला तितक्याच सन्मानाने या समितीत देखील अत्यंत महत्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या जातील. आम्ही देखील आमच्या सोबत आपल्याला घेऊन या सर्व जयंती उत्सवाची वाटचाल करू, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व उपस्थितांचे, सर्व भीम सैनिकांचे, समाज बांधवांचे मी या ठिकाणी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि एक ऐतिहासिक जयंतीचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या भुसावळ शहरामध्ये या भीमजयंती सोहळ्याची या संपूर्ण जळगाव जिल्ह्यात दखल घेतली जाईल असं मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. इतक्या दिमाखात हा भीमजयंतीचा सोहळा आपल्या सर्वांच्या साथीनं, सोबतीनं, सहकार्यानं सर्व समाज बांधवांना विश्वासात घेऊन आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करू असा या ठिकाणी मी आपल्याला निश्चय व्यक्त करतो. आणि या ठिकाणी एक आव्हान करतोय की आपण दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करतो, मोठ्या दिमाखात आपण साजरी करतो, पण यावेळेस आम्ही आधीच एक संकल्प केला होता, जर या ठिकाणी अध्यक्षपदाची संधी जर आम्हाला या ठिकाणी मिळाली तर आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं जिनं घडवलं त्या माता रमाईलाही विसरून चालणार नाही. आणि येत्या सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांचा या ठिकाणी जयंती सोहळा आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो की येत्या नऊ फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारी अशा दोन दिवसाचा या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये रमाई महोत्सवाचं आयोजन आम्ही या ठिकाणी करीत आहोत. याची या ठिकाणी घोषणा मी करीत आहोत. एक भारतामध्ये फार गाजलेलं सिने अभिनेत्री प्रियंकाताई उबाळे यांचं फार सुंदर असं माता रमाई यांच्या जीवनावर आधारित मी रमाई नावाचं एक पात्री नाटक, त्याचं आयोजन आपण या ठिकाणी नऊ फेब्रुवारीला केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या गानकोकिळा ज्यांची गीतं महाराष्ट्रामध्ये आज घराघरामध्ये ऐकली जातात त्या लयबळ आलं माझ्या दुबळ्या पोरात या गीताच्या फेम गायिका मंजुषाताई शिंदे यांचा देखील भीमगीतांचा आणि रमाई गीतांचा नजराणा, प्रबोधनात्मक गीतांचा नजराणा असा दोन दिवसाचा महोत्सव आपण या भुसावळ शहरामध्ये आयोजित करीत आहोत. आणि त्याचप्रमाणे या भुसावळ शहरामध्ये काका काही महिला मंडळ आहेत जी आजही बुद्ध विहारामध्ये एकत्र जमतात, त्या ठिकाणी छोटे छोटे उपक्रम त्यांच्या परीनं त्या ठिकाणी ते सातत्यानं करतायत. त्या त्या ठिकाणी ते संस्कार केंद्र असतील, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी, युवकांना त्या ठिकाणी, बालकांना त्या ठिकाणी धम्मवंदना आणि धम्माबाबत त्या ठिकाणी प्रचार प्रसार त्या करतायत. चांगले उपक्रम जयंतीच्या जयंती त्या साजरी करतायत आणि एकत्र येऊन एक चांगला संदेश त्या ठिकाणी समाजामध्ये देत आहेत. अशा काही महिला मंडळांचा देखील सन्मान या रमाई महोत्सवाच्या निमित्त आपण या ठिकाणी करीत आहोत. तर मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो आणि विनंती करतो, आपण मोठ्या संख्येनं या नऊ फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारी रोजीच्या रमाई महोत्सवामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. आपण सर्वच या ठिकाणी मी आत्ताच आपल्याला सर्वांना या ठिकाणी आग्रहाचं निमंत्रण देतो. आमच्या कुठल्याच निमंत्रणाची वाट न पाहता आपण सर्व या ठिकाणी उपस्थित प्रमुख पाहुणे आहात असं मी आपल्याला पोट तिडकीनं सांगतो. आपण सर्व प्रमुख मान्यवर आहात, आपण सर्व या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहात. या नात्यानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थिती द्यावी. खूप खूप धन्यवाद. जय
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association Bhusawal मंडळ. भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी, महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, C R E, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती.
चला तर मग वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल I D वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी.
यहाँ हर कदम कदम पे धरती.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
रंगीला देस रंगीला रंगीला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.